आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Maharashtra News 18.
अधिकाऱ्यांची निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती आज पार पडली. येत्या 2 दिवसामध्ये इलेक्शन कमिशनला याची असणारी माहिती, इलेक्शन कमिशनकडे ही माहिती दिल्यानंतर त्याची पूर्णपणे स्क्रुटिनी होईल आणि स्क्रुटिनी झाल्यानंतर त्याच्यावरती असणारा ईव्हीएमच्या संदर्भात लोकसभेमध्ये गडबड झाली नाही आणि विधानसभेमध्ये गडबड झाली असा आता सत्ताधारी पक्ष कांगावा करतोय अशी परिस्थिती आहे. ईव्हीएमच्या विरोधातलं आम्ही असणारा आंदोलन त्या ठिकाणी सुरुवात केलंय. पक्षाच्या वतीने मध्यंतरी चीफ इलेक्टोरल ऑफिसर जो आहे त्यांना असताना आम्ही एक पत्र लिहिलं, ते म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 5 ते 6 या दरम्यान किती मतदान झालं आणि 6 नंतर जे मतदान झालं त्या 6 नंतरच्या मतदारांना नियमावलीप्रमाणे टोकन द्यायचं असतं आणि ज्याच्याकडे टोकन आहे त्यालाच मताचा असणारा अधिकार आहे. इलेक्शन कमिशनच्या माहिती पत्रकावरनं किंवा त्यांच्या वेबसाईटवरनं 6 नंतर 75 लाख मतदारांनी मत नोंदवलंय असं सांगण्यात येत आहे आणि म्हणून आम्ही असणारा चीफ इलेक्टोरल ऑफिसरला पत्र लिहिलं की प्रत्येक मतदारसंघामध्ये किती टोकन वाटण्यात आलं 6 नंतर त्याची आकडेवारी आपण आम्हाला द्या. आम्ही चीफ इलेक्टोरल ऑफिसरच्या उत्तराची वाट त्या ठिकाणी पाहतो आहोत. ते उत्तर देतील अशी आमची अपेक्षा आहे. ज्यांच्याकडे टोकन नाही 6 नंतर त्यांना मतदान करता येत नाही ही इलेक्शन कमिशनची नियमावली त्या ठिकाणी म्हणते आणि म्हणून इलेक्शन कमिशनचे ऑफिसर जे आहेत त्यांनी उत्तर द्यावं.
बद्दल
या मारकडवाडीपेक्षा इतर गावांमध्ये सुद्धा तीच परिस्थिती सुरुवात झालेली आहे. गावागावामध्ये लोक येऊन म्हणतात आहेत की आमच्या गावातलं मतदान ज्या पद्धतीने झालं त्याचं खरं चित्र किंवा खरी परिस्थिती ईव्हीएम मधनं बाहेर पडलेली नाही आणि त्याच्यामुळे त्यांचाही रोष आहे. तेव्हा इलेक्शन कमिशननी या संदर्भातला खुलासा करावा अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी. कुठलाही अधिकार नाही, पोलिसांना कुठलाही अधिकार नाही. गावाने शांततेने बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायचं ठरवलं, त्याला अडवणुकीचा कुठलाही कायदा अडवता येणार असा कुठलाही कायदा नाही. त्याच्यामुळे शासनाचं हे जे कृत्य आहे की मारकडवाडीमध्ये असणारं इलेक्शन थांबवणं, याच्याच वरनं संशय बळवतोय त्या ठिकाणी की यांनी गडबड केलेली आहे आणि त्या गावातली परिस्थिती बाहेर येऊ नये म्हणून तिथलं जबरदस्तीने इलेक्शन थांबवलं अशी परिस्थिती आहे.
सरकार स्थापन होण्यापूर्वीच हे अधिकारी त्या गावात पोहोचले होते इलेक्शन थांबवण्याकरता. कोणाच्या आदेशावर गेले असतील काय वाटतं?
तिथे असणारा केअरटेकर चीफ मिनिस्टर होते ना, किंवा केअरटेकर चीफ मिनिस्टरने थांबवण्याचे आदेश दिले का याचा खुलासा एकनाथ शिंदे यांनी करावा.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी ऐकण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.